काहीतरी प्रॉब्लेम.
कनेक्ट होतोय का?
नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Max Maharashtra मध्ये. राज्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राने खरं तर या टर्ममध्ये खूप अप अँड डाऊन्स पाहिलेले आहेत, ज्याची महाराष्ट्रातल्या नागरिकांनी फारशी कल्पना केलेली नव्हती. पण हे रोलर कोस्टर काही थांबायचं नाव घेणार नाही. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी आपण आपले लाडके लोकनेते Ajit Pawar जे आहेत यांना गमावलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्यात असं आपल्याला दिसून येत आहे. तर कुठलाही नेता असेल किंवा घरातला खरं तर महत्वाचा माणूस गेल्यानंतर जो दुखवटा साजरा व्हायला हवा तसा दुखवटा खरं तर महाराष्ट्रामध्ये झाला. अनेक ठिकाणावरनं लोक बारामतीमध्ये पोहोचली. केवढा मोठा जनसमुदाय त्यांना निरोप देण्यासाठी उतरलेला होता हे या सगळ्याचं आपण माध्यमांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचलेलंच असेल. पण असं जरी असलं तरी अजितदादा कशासाठी ओळखले जात होते तर वेळेत पोहोचणं आणि आपल्या कामाचं वेळच्या वेळी नियोजन करणं, दिलेली वेळ पाळणं हे आजवर पत्रकार म्हणून आणि या बरोबरीनं प्रशासकीय अनेक लोकांनाही त्यांनी शिकवलेलं आहे. हे बघत जी पिढी मोठी झालेली आहे कदाचित त्यांचा हा गुण हा पुढच्या मुलांमध्ये असेल किंवा त्या बरोबरीनं त्यांना फॉलो करणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही येईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. पण हा जो घालून दिलेला नियम जो आहे तो त्यांची पत्नी Sunetra Pawar यांनी कशा पद्धतीनं फॉलो केलाय ह्याची प्रचिती आपल्याला आज आलेली आहे. रात्रभर प्रवास करून त्या मुंबईमध्ये पोहोचल्या आणि त्या सकाळी सकाळी म्हणजे 5:30ला त्या मुंबईमध्ये पोहोचल्या आणि त्यानंतर ज्या पद्धतीच्या घडामोडी होत आहेत या सगळ्यांची हे सगळे अपडेट्स Max Maharashtra मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच करतोय. पण हे सगळं होत असताना बऱ्याच गोष्टींवर चर्चा होतीये आणि यामध्ये हा सगळा भांबावलेला कार्यकर्ता नक्की कसा विचार करतोय, काय विचार करतोय याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपण निमंत्रित केलेलं आहे Rupali Patil ठोंबरे यांना. Rupali Patil ठोंबरे, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. ज्या पद्धतीनं मी म्हटलं की महाराष्ट्रानं लोकनेता गमावलेला आहे, आपण सगळेच दुःखात आहोत, पण असं जरी असलं तरी राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं बघता?
सगळ्यात महत्वाचं, अजितदादांचं आज आमच्यासोबत, आपल्यासोबत, महाराष्ट्रासोबत नसणं हे अजूनही पचनी पडत नाहीये. हो, कार्यकर्ता भांबावलेला आहे, कार्यकर्ता सैराबाहेर झालेला आहे, त्याला कळतच नाहीये की अजितदादांना शोधू कुठं. आणि आज अजितदादा आपल्यासोबत नाहीत, हा चौथाच दिवस आहे. कालच अस्थिचा जो विधी असतो तो आपल्यापेक्षा ज्यांनी स्वतःचं कुंकू हरपलेलं आहे अशा खासदार सुनेत्रा वहिनी, एवढा प्रचंड दुःखाचा डोंगर त्यांच्या समोर आहे, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या दुःखावर दगड ठेवा आणि अजितदादांचं जे महाराष्ट्राच्या बाबत विजन होतं, कार्यकर्त्यांच्या बाबत प्रेम होतं, अजितदादांना कामाचा माणूस म्हणलं जायचं, तुम्ही या धुरा हातात घ्या, ते तुम्हाला घेणं भाग आहे. आम्हाला सगळ्यांना कळतंय, आम्ही रक्ताचे नसलो तरी आम्ही एवढं दुःखी झालेलो आहोत. त्यांनी तर त्यांचा मोठा आधार, त्यांचे पती सडनली म्हणजे काहीच आजारी नाही, काही नाही, काही नाही, अशा त्या पतीला त्यांनी गमावलेलं आहे. सगळ्यात मोठा शॉक, सगळ्यात मोठा धक्का हा खरं सुनेत्रा वहिनींना आहे. पण शेवटी त्या अजितदादांच्या पत्नी आतापर्यंत त्यांनी पडद्याच्या मागं ठामपणे त्यांना साथ दिली, पडद्याच्या मागे आतून सगळा हा डोलारा सांभाळला. आता तो त्यांना अजितदादा नसताना समोर येऊन सांभाळायचा आहे. त्या कदाचित या गोष्टीला खरंच तयार नव्हत्या, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या मागणी पुढं, दादांच्या या परिवारा कार्यकर्त्यांच्या पुढे त्यांनी त्यांच्या दुःखावर दगड ठेवून आज त्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. हा शपथ म्हणजे आमच्यासाठी सोहळा नाहीये. ही सुनेत्रा वहिनींची जी काही उपमुख्यमंत्र्यांची शपथ आहे, लक्षात घ्या, हे जो काही महाराष्ट्र आमच्यासारखे पोरके झालेले आहेत, अनाथ झालेले आहेत, त्याच्यावर सुनेत्रा वहिनी स्वतःच दुःख बाजूला ठेवून फुंकर मारतायत आमच्या इच्छेखातीर, आमच्या विनंतीच्या साठी. कारण का जर अजितदादांच्या कामाचा दिवा हा तैवत ठेवणारं कोणी पुढं आलं नाही तर आमच्या समोर अंधार आहे, सगळं संपलेलं आहे. त्यामुळे अजितदादांच्या चौथ्या दिवशी नको असताना सुद्धा हे कटू विष, कटू सत्य पचवावं लागणार आहे. आणि मी पुन्हा सांगते, जर अजितदादांच्या त्या पत्नी आहेत त्या मागं हटून चालतील कशा? अजितदादांनाही आवडलं नसतं. आज त्याच अजितदादांनी त्यांना ती आपण म्हणू की बुद्धी दिली आहे की नाही, उठ, उठ सुनेत्रा, मी जरी नसलो, नियतीने जरी घाला घातला असला, तुझ्यासमोर दुःख मांडलं असलं तरी उठावं लागल, उभं राहावं लागेल. आणि त्याचप्रमाणे मला वाटतं सुनेत्रा वहिनी आज आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी, माननीय अजितदादांच्या कार्यासाठी उभं राहिलेले आहे. शब्द नाही होतो, नाही दुःख नाही, काय तुम्हाला सांगू, माझी जी व्यथा आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक आमदाराची, खासदाराची आहे.
अगदी
काही लोक तर म्हणजे तुम्हाला सांगते, आम्ही जीव देतो, नाही राहू शकत अशा भावना आहेत. बर, या आमदारांच्या आणि खासदाराच्या नाही, तो फक्त सर्वसामान्य महाराष्ट्रातील कार्यकर्ता की ज्याला फक्त अजितदादांनी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, परिवाराचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. अजितदादांची शैली तुम्हाला माहिती आहे, कोणीही काम घेऊन आलं, विरोधक जरी आला तरी त्याचं काम करणार. दिवस रात्र अहोरात्र माणसाचं विजन एकच होतं, महाराष्ट्राचा विकास आणि लोकांच्या जनतेची कामं, प्रशासनावर पकड. अजूनही विश्वास बसत नाहीये. म्हणजे मी आज बाहेरनं, म्हणजे पक्षाच्या ऑफिसच्या बाहेरनं तुमच्याशी बोलते, आज जायचं धाडस होईना. कुठल्या ऑफिसमध्ये जायचं, ज्या ऑफिसमध्ये जायचं त्या देवगिरी बंगल्यावर जायचं की जिथे आपला दादाच नाहीये, मन मानत नाहीये. काय म्हणजे होत्याच नव्हतं होऊन बसलेलं आहे. आणि आजचा शपथविधी हा काय आनंदाचा सोहळा नाहीये. आजच्या शपथविधीमध्ये अनेक दुःख, अनेक यातना आहेत आणि त्याच्या पुढे त्या सुनेत्रा वहिनी घेऊन चालल्यात. त्यांचे उपकार आहेत आमच्यावर की एवढ्या दुःखात सुद्धा त्या अजितदादांच्या मार्गदर्शनावर, अजितदादांनी आपल्याला जो विचार दिलेला आहे त्याच्यावर चालतायत. त्या माऊलीला मदत दिलीच पाहिजे ना, ज्या अजितदादांनी आम्हाला निस्वार्थपणे नाव दिलं, काम दिलं, कुटुंबाचं सदस्य बनवलं. आज आमची वेळ आहे की त्या माऊलीच्या पाठीशी उभं राहून जे आम्हाला त्यांच्या पतींनी दिलेले, म्हणजे अजितदादांनी दिलेले, ते दाम दुपटीने परत देण्याचं आमचं कर्तव्य आहे. ही परीक्षा आमची आहे, सुनेत्रा वहिनींची नाहीये. परमेश्वराने जो घाला घालायचा घातलेला आहे.
तिकडे शरद पवारांनी खरं तर एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की हा जो काही निर्णय आहे हा त्या पक्षातील नेत्यांनी घेतलेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी यांचं विलिनीकरण होणार की नाही होणार यावर त्यांनी कुठल्याही प्रकारची वाच्यता किंवा भाष्य केलेलं नाही. एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
माननीय अजितदादा जेव्हा आपल्यात होते तेव्हा अजितदादांनी ती सभेतनं आणि बोलून दाखवलं होतं की झालं ते गंगेला मिळालं, दोन्ही राष्ट्रवादी आपण एकत्र येऊया. ही स्वतः माननीय अजितदादांनी बोलून दाखवलेली इच्छा होती. पण लक्षात घ्या, नियतीने घाला घातल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा आणि मोठ्या साहेबांची राष्ट्रवादी ही वेगळीच आहे. निश्चित अजितदादांच्या याचे अजून आणि Sharad Pawar साहेबांच्या राष्ट्रवादीचं एकत्रीकरण झालेलं नाही. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही निर्णय आहेत अजितदादांच्या मागे, हे निर्णय खुद्द खासदार सुनेत्रा वहिनी, पार्थदादा आणि जे काही वरिष्ठ आमचे आहेत नेते तेच घेणार आहेत. आता नियतीने समोर हा डाव मांडल्यानंतर आता पुढे एकत्र यायचं का नाही येणार आहेत, तर याचा निर्णय सुनेत्रा वहिनी घेणार आहेत. ज्या पद्धतीने आम्ही याआधी सांगत होतो की जो काही निर्णय अजितदादा घेतील पक्षासाठी तो आदेश पाळणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्याचप्रमाणे आत्ता जी परिस्थिती समोर उभी राहिलेली आहे त्याच्यामध्ये खासदार सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर सुनेत्रा वहिनी, मोठे साहेब बसून निर्णय घेतील. आता ही अचानक घटना झाल्यानंतर पवार साहेबांना किंवा राष्ट्रवादी मोठ्या साहेबांच्या कुठल्या नेत्यांना विचारण्याचा संबंधच येत नाही, कारण का एकत्र यावं ही खुद्द इच्छा अजितदादांनी व्यक्त केली होती निश्चित, आणि निश्चित ते एकत्रीकरण झालेलं असतं आणि मग नंतर जर काही नियतीचा हा घाला त्याच्यानंतर आला असता तर त्यांना विचारण्यात किंवा त्यांच्या सामोपचाराने त्या गोष्टी होण्यामध्ये एक आपण म्हणतो की ती एक लिगलता, एक नैतिकता असते. पण ती इच्छा माननीय दादांनी बोलून दाखवली होती, एकत्रीकरण झालं नव्हतं. त्याच्यामुळे निश्चित माननीय Sharad Pawar साहेब हे मोठे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते अजितदादांचे काकाच असल्याने पवार कुटुंबातला जो काही विषय हा विलिनीकरणाचा आहे तो पाठ वेगळा आणि आजची उपमुख्यमंत्र्याची शपथ घेणं किंवा विधिमंडळाची मीटिंग बोलवणं हे दोन्ही पाठ वेगवेगळे आहेत. ते एकत्र करून आपल्याला त्याच्यामध्ये आधीच दुःखामध्ये आहे, अजून त्याला फाटा फोडण्यात काहीच अर्थ नाहीये. निश्चित एकत्र जर माननीय अजितदादांची जी इच्छा आहे, सुनेत्रा वहिनी आहेत ना निर्णय घ्यायला आणि त्या त्या घेतील. म्हणजे येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र पाहायला आम्हाला आवडेल, पण त्याच्या आधी अजितदादांच्या जी ज्योत तेवत ठेवायची आहे ती सुनेत्रा वहिनींनी सगळी सूत्र हातात घेतली पाहिजेत आणि मग पुढचे हे निर्णय बाकीचे जे काय आहेत ते ते घेतील.
अगदीच. खरं तर आपण बघतोय की अजितदादांच्या जाण्याने ज्या पद्धतीची पोकळी निर्माण झालेली आहे ती खरं तर न भरून येणारीच आहे. एखादा माणूस गेल्यानंतर त्याची रिप्लेसमेंट ही खरं तर कुणाबद्दल होऊ शकत नाही. पण पुन्हा हा विषय येतो की अजितदादांची जी काही कार्य होती ते सक्षमपणे करण्यासाठी Sunetra Pawar तयार आहेत का? तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून या सगळ्याबद्दल काय वाटतंय? कारण आता समाज माध्यमातनं या सगळ्या विषयांवर चर्चा होण्यास सुरुवात झालेली आहे. अगदी या पक्षाची सूत्र जी आहेत ती दुसरंच कुणीतरी हलवत आहे, या पद्धतीचे ज्या काही स्टेटमेंट जे आहेत ते तयार होताना आपल्याला दिसत आहेत. एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही या सगळ्याकडे नक्की कसं बघता आहात?
एक लक्षात घ्या, अजितदादांच्या कामाच्या पद्धतीमध्ये 100% कोणीच उतरू शकणार नाही. पुन्हा अजितदादा कोणी होऊ शकणार नाही. परंतु सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ पवार असतील, हे त्यांच्या 60, 70, 80% त्या मार्गावर तर चालतील. ते पूर्ण डिवोशन देतील की ज्या पद्धतीने अजितदादा काम करतायत त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतील. तो प्रयत्न करत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या, आमदारांचं, खासदारांचं, सगळ्यांचं काम आहे की त्यांच्या सोबत खंबीरपणे उभं राहायचंय. आज लक्षात घ्या, काल रात्री सुनेत्रा वहिनी रात्रीतनं निघाल्या, आज सकाळपासून सगळी सूत्र आहे आणि ही राजकीय समय सूचता आहे. जर हे दुःख फार मोठं आहे, पण ह्या दुःखाला जर ते तिथेच ते व्यक्त करत बसले तर बाकीची जी काही राजकीय समीकरणं आहेत ती तर वेगाने हलतायत. म्हणजे तुम्ही जर अजितदादांचं बघितलं असेल की मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा, ती प्रेस चालू होती. एकनाथ शिंदेना विचारलं तर तुम्ही शपथ घेणार का? ते म्हणले आम्ही बसू करू. तेव्हा अजितदादा म्हणले यांचं माहित नाही, मी तर शपथ घेणार आहे बाबा. आठवत असेल तुम्हाला तो व्हिडिओ.
अगदी हो.
आमच्या प्रत्येक दादांची घटना या 4 दिवसात आम्ही 4000 वरनं जगल्यासारखं जगतोय. फक्त आठवणीतले अजितदादा आहेत. आता चौथ्याच दिवशी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची काय गरज आहे असे काही लोक म्हणतायत. कोण आहे तो ही लोक की जी लोक अजितदादा जिवंत असताना सुद्धा कधी त्याचं साधं कौतुक केलं नाही, त्या कौतुकच ते पात्र असताना त्यांना कधी बोलले नाहीत, त्यावेळी सुद्धा त्यांच्यावर जिवंत असताना टीका केली आणि गेल्यानंतर नाही नाही अजितदादा कामाचा माणूस, चांगला माणूस, विरोधक सुद्धा स्टेटस टाकतायत. जिवंतपणे तुम्हाला त्या माणसाची किंमत कळली नाही, गेल्यानंतर कळून उपयोग काय? वेळेची समय सूचता.
आणि याच Sunetra Pawar खासदार म्हणून काम करतायत. आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन आहे. आमच्या महिला नेतृत्व म्हणून आम्ही खरंच त्या आम्हाला सांगतात, आम्ही कार्यकर्ता म्हणून ठीक आहे, एक दादांसोबत आमचं लोकप्रतिनिधीचा प्रवास सुरू झाला आणि सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु त्या दादांच्या मागे खंबीरपणे कोण उभं होतं? सुनेत्रा वहिनीच होत्या, की ज्या आम्हाला दादा जर समजा कधी भेटले नाहीत किंवा आमची वेळ हे झाली नाही तर वहिनी आम्हाला त्या सगळ्या मार्गदर्शन आणि त्या गोष्टी करत होत्या. सांगितलं ना, पडद्यामागच्या त्या होत्या. आता वेळे नियतीने त्यांना पडद्याच्या समोर सगळ्यांच्या समोर ठाकलेलं आहे आणि आम्ही विनंती केलेली आहे, वहिनी तुमचं दुःख खूप मोठं आहे, पण तुम्हाला दुःख बाजूला ठेवावंच लागेल. आणि अजितदादा हेच करत होते, कुठल्याही दुःखाला संकटाला कवटाळून रडत बसत नव्हते, ते पुढे खमकेपणाने पुढे जात होते याच सुनेत्रा वहिनींच्या साथीने. त्याच्यामुळे जी आज शपथ होणार आहे उपमुख्यमंत्री पदाची, ही फक्त कार्यकर्त्यांची विनंतीला व सुनेत्रा वहिनींनी दिलेले ती हाक ऐकलेली आहे आणि अजितदादांच्या कामाची ज्योत वसा तो पुढं चालवण्यासाठी आजचा हा शपथविधी सोहळा नाहीये. हे ते आपण एक म्हणतो ना सोपचार की बाबा पूर्ण करायचेत आणि ते पुढे न्यायचेत, म्हणून प्रचंड दुःख असून सुद्धा ती माऊली आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी, त्या अजितदादांच्या स्वप्नांसाठी उभी राहिली हो. तिला साथ देणं गरजेचं आहे, तरच या धक्क्यातनं आमच्यासारखे सावरतील, हा महाराष्ट्र सावरेल. निश्चित 100% दादासारखं काम सुनेत्रा वहिनी करतील नाही करतील मला माहित नाही, पण त्याच्या 80-90% पर्यंत निश्चित सुनेत्रा वहिनी तिथे त्या पद्धतीने स्वतःला त्यांना ते आपल्याला काम करताना दिसतील. आम्ही अनुभवले.
अगदीच, कारण त्यांना खरं तर माहिती आहे की दादा काय पद्धतीनं काम करत होते. त्यांची बॅक एंडेड टीम म्हणून खरं तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, हे तुम्हाला कार्यकर्ता म्हणून तुम्ही जवळनं अनुभवलेलंच आहे. Rupali Patil, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना तुमच्या भावना ज्या आहेत त्या शेअर केल्या. आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, अचानकपणे असा दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे मुळातच महाराष्ट्र आणि त्याबरोबरीनं खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे आहे यांना आता दिशाहीन होण्याची दिशाहीन होतोय की काय होतोय अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं दिसत होतं. आणि त्यानंतरच फार कालावधी न जाता हा निर्णय जो आहे तो घेण्याची वेळ आलेली आहे अशा पद्धतीनं एक आपल्याला सगळ्यांना दिसून येतोय. पुढच्या काही दिवसांमध्येच महाराष्ट्राचं बजेट जे आहे ते मांडलं जाणार आहे. त्या सगळ्या संदर्भातले महत्वाचे निर्णयही खरं तर त्या पातळीवर झालेले असतात, पण हे बजेट आता मांडायचं कुणी असे अनेक अनुत्तरित प्रश्न जे आहेत ते आता अजितदादा जे आहेत ते आपल्या स्वतःच्या नंतर सोडून गेलेले आहेत. आणि या प्रश्नांना तोंड देण्यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा त्याबरोबरीनं कार्यकर्ते असतील, हे कसं तोंड देत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये अनेक प्रश्नांची उकल जी आहे ती आपल्याला कदाचित खूप दिवसानंतरही होऊ शकते, पण अचानकपणे हा जो क्रायसिस तयार झालेला आहे, ह्या जो अपघात आपल्या सगळ्यांना आघात जो झालेला आहे, यातून उत्तरं कशी काढायची हा प्रत्येक पक्ष असेल, कार्यकर्ता असेल आणि नेता असेल, आपापल्या परीनं ती उत्तरं काढण्याची, शोधण्याची तयारी ती चालवलेली आपल्याला दिसून येत आहे. आपण या सगळ्या चर्चेमध्ये एक महत्वाचा प्रश्न जो आहे तो आपण विसरलेलो आहोत आणि तो म्हणजे की ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांना निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे त्यानुसार खरं तर खूप मोठे प्रश्न हे त्यांच्यासमोर उपस्थित झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कारण राज्याचा कारभार चालवायचा असेल तर या कारभारामध्ये तुमचे जे इतर पक्ष असतील त्या पक्षांची साथ असणं हे फार आवश्यक असतं. पण अजितदादाच्या जाण्याने आणि अर्थातच काही महिन्यातच बजेट हे समोर आलेलं, येऊन ठेपलेलं होतं, त्याची सगळी कामकाज जे आहे ते झालेलं होतं. पण आता नक्की या सगळ्या अनुत्तरित प्रश्नांचं काय करायचं असे अनंत प्रश्न जे आहेत ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या समोर तर आहेत. काल झालेल्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं मुद्दे मांडलेले आहेत ते सुद्धा अतिशय महत्वाचे आहेत. कुठलीही राजकीय खेळी आमच्याकडनं केली जाणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. या बरोबरीनं अतिशय संयत आणि संयमितपणे त्यांनी आपले मतं जी आहे ती व्यक्त केलेली आहे आणि या बरोबरीनं या सगळ्याचा जो काही निर्णय असेल तो निर्णय पक्ष घेईल आणि त्यांचा पक्ष घेईल आणि त्यानंतर आपण या सगळ्याबाबत वक्तव्य करू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. जवळचे मित्र जरी असले तरी राजकारणामध्ये अनेक ज्या गोष्टी आहेत त्यांचे निर्णय जे आहेत ते कशा पद्धतीनं घेतले जातात याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला खरं तर या निमित्ताने बघायला मिळालेलं आहे. पण हे उत्तम उदाहरण बघण्यासाठी आज अजितदादा आपल्यासोबत नाहीत. ही महाराष्ट्राचं एक खूप मोठं नुकसान जे आहे ते खरं तर झालेलं आहे आणि या नुकसानीच्या नंतर आपल्याला हे चित्र समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. ज्या काही राजकीय अपडेट्स असतील या राजकीय अपडेट्ससह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत राहू. पण या राजकीय अपडेट्स बरोबरही महाराष्ट्राचं विजन आता कोण मांडू शकेल याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. तूर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.